आहे. 24 तास पुन्हा फिरणारा, सगळ्याशी हाक मारली हो म्हणणारा असा मुलगा आहे. तर सारासार विचार करून आपल्या काही समस्या, आता काय ते एवढ्या समस्या आहेत आपल्या पूर्ण, म्हणजे आपले एकच वार्ड सांगण्यापेक्षा 1 ते 10 वार्ड एवढ्या समस्या आहेत ते सगळे डोळ्यांना आपण पाहतोय. आणि आपल्या पाठीमागं उमेशदादासारखी, रमेश बारसकर सारखी, कृष्णाप्पासारखी आणि वर महत्वाचं सांगायचं म्हणजे नगर विकास खात्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आमदार राजीव खरे साहेब, हे पूर्ण मंडळी आपल्या बरोबर आहेत. त्यामुळं विकास हा होण्यास काही आता अडचणी आहेत. दादा, 1 ते 10 वार्डात फक्त 1 नंबर वार्डात एवढ्या मोठ्या समस्या आहेत ते रस्तेच नाहीत. आता आम्ही सुद्धा प्रचाराला जातो, हायवेवर रोडवर गाडी उभा करून आज चालत जावं लागतं, काय काय ठिकाणी चालत सुद्धा जातात ना, अशा अवस्था आहे. तर प्राधान्यानं तुम्ही नगर परिषद आपल्या ताब्यात येणार आहे, नगराध्यक्ष हा आपलाच होणार आहे. तर प्राधान्याने 1 नंबर वार्डाकड जास्तीत जास्त लक्ष देऊन आमदार फंड असू द्या, तुमचा जिल्हा परिषद फंड असू द्या किंवा नगरसेवा तर फंड जे आहे तो मिळणारच आहे. तर आपल्या येणाऱ्या नगराध्यक्षांनी, आमदार साहेबांनी, दादांनी जास्तीत जास्त हे फंड 1 नंबर वार्डाला देऊन पूर्ण रस्ते, लाईट, पाण्याची व्यवस्था करावी, एवढंच मी 1 नंबर वार्डाचा प्रतिनिधी म्हणून बोलतो. दोन माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि यानंतर या प्रभाग क्रमांक 1च्या उमेदवारांचा मी या ठिकाणी परिचय करून देतोय. प्रभाग क्रमांक 1चे शिवसेना पक्षाचे मित्र पक्षाचे उमेदवार सुजाता दिनेश सातपुते हे या ठिकाणी प्रभाग क्रमांक 1 मधून महिला उमेदवार म्हणून या ठिकाणी उभे आहेत. त्याचबरोबर पुरुष विभागातून सूरज नंदकुमार जाधव हा युवा सहकारी या ठिकाणी उभा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या मित्रपक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सिद्धी राजू वस्त्रे हे या ठिकाणी उभे आहेत. हे आपल्या प्रभाग क्रमांक 1चे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आजच्या या कॉर्नर सभेसाठी उपस्थित आहेत. यानंतर ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजची ही कॉर्नर सभा या ठिकाणी पार पडते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आमचे नेते आदरणीय उमेशदादा पाटील साहेबांना विनंती करतोय, या निमित्तानं आपण मतदारांशी संवाद साधावा.
मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आणि त्या प्रचाराच्या निमित्तानं वॉर्ड क्रमांक 1 पासून आज खऱ्या अर्थानं कॉर्नर सभेला, प्रचार सभेला आपली सुरुवात होत आहे. म्हणजे माझ्या प्रचाराच्या उपस्थितीत तुमचा प्रचार सुरू झाला असेल आणि आज आणि उद्या अशा जवळपास 10 कॉर्नर सभा माझ्या या ठिकाणी लावलेल्या आहेत. माझ्याकडे जिल्ह्याची जबाबदारी आहे, परंतु मोहोळ हे माझं गाव आहे, माझं शहर आहे. माझं लहानपण या मोहोळ शहरात गेलेलं आहे आणि मला चांगलं आठवतं, हे या रोडला आम्ही बोरच चोरायला यायचो. गरडांचा एक मेळावा होता कुठेतरी इथं आहे ना इथं, आणि काळ्यांच्याकडं सीताफळं आणि आंब्याची झाडं असायची. आता नीट आठवत नाही मला की कुठं, पण आम्ही शाळा बुडवून इकडे यायचो आणि त्या गणपतीच्या मंदिरात तिथं जाऊन टाइमपास करायचो. ते पहिलं चढावर होतं, पण ते आता खाली कसं आलं काय माहिती, का रोड वाढले, रोडची उंची वाढली, असं वर आलं जरा वरून. त्यामुळे मोहोळ शहर हे माझं स्वतःचं गाव आहे आणि या गावाची निवडणूक आहे. वॉर्ड क्रमांक 1च्या उमेदवार आपल्या धनुष्यबाणावर उभ्या असलेल्या सुजाता दिनेश सातपुते आणि दुसरे उमेदवार जे आहेत प्रभाग 1, वॉर्ड म्हणण्यापेक्षा प्रभाग, सूरज नंदकुमार जाधव आणि आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सिद्धी राजू वस्त्रे. या ठिकाणी आज आपल्या कॉर्नर सभेच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित आहेत आपले पिट्टूआप्पा देशमुख, त्याचबरोबर जिल्हा राष्ट्रवादीचे वरिष्ठ उपाध्यक्ष श्रीकांतजी गायकवाड, आपल्या मोहोळ शहराचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुमितजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तालुक्याचे अध्यक्ष प्रज्ञाताई बनसोडे, राष्ट्रवादीच्या युवतीच्या सरचिटणीस गौरी शिंदे, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आपल्याच प्रभाग 8चे उमेदवार राणी गोडसे, माझा लहानपणीचा सहकारी प्रभाग 8चा दुसरा उमेदवार बंडू देशमुख, ज्यांनी आता आपल्याला ज्येष्ठ नेते म्हणून मार्गदर्शन केलं, काही प्रश्न उपस्थित केले, ते दमानी अण्णा गोडसे, उपस्थित आपण सर्व मतदार बंधू, माझ्या भगिनी आणि शिवसेनेचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते.